मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व प्रिय मराठी जनांचे सफर पुस्तकांचे या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. वि वा शिरवाडकर म्हणजेच आपले कुसुमाग्रज यांची कणा ही कविता आज आपण ऐकणार आहोत. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद.